नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क अंतर्गत जर तुम्ही चपराशी या पोस्टसाठी ॲप्लिकेशन केलेलं असेल, यासाठी जी एक्झाम होती तर ती 2023मध्ये झालेली होती. त्यानंतर आता जी अंतिम निवड यादी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. जर तुम्ही कोल्हापूर या अंतर्गत जर तुम्ही ॲप्लिकेशन केलेलं असेल तर त्याची अंतिम निवड यादी जी आहे तर ती वेबसाईटवर आलेली आहे. तर ती कशा प्रकारे चेक करायची ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला तुम्हाला महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्काच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यावर जाऊन तुम्ही त्यावर गेल्यानंतर किंवा या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर अद्ययावत बातम्या यामध्ये बघा, अधिक अद्ययावत बातम्या यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असे पेज ओपन झालेले दिसेल. यामध्ये खाली स्क्रोल करून घ्यायचं आहे. चपराशी पदाची अंतिम निवड यादी कोल्हापूर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर कोल्हापूर यासाठी जे विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, हे जे 9 विद्यार्थी आहेत तर यांचं अंतिम निवड यादीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता किंवा ही जी PDF आहे तर मी टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे, त्यावर जाऊनसुद्धा तुम्ही चेक करू शकता. जे विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवनवीन व्हिडिओ तसेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. भेटूयात नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.